Hello everyone, welcome back to my channel. पिल्लू आमची सकाळी लवकर उठलेली, ऑलमोस्ट 6, 6:15च्या दरम्यान आम्ही खाली जायचं होतं आम्हाला, कारण का खूप प्रचंड भूक लागलेली. सो मी पण रेडी झाली, पिल्लूला पण रेडी केली आणि दीपक तर रेडीच होता. तो ऑफिसमधून आला, थोडा फ्रेश झाला आणि मग पटकन आम्ही बाहेर जायला निघालो. आणि मग ठरलं असं की मेंदूवडा पार्सल घ्यायचं. इडली तर पिल्लूला एवढी आवडत नाही आणि पिल्लूला मी कधी असं बाहेरचं तळलेलं जे आयटम असतं ना ते एवढं सहसा कधी दिलं नाही. आज फर्स्ट टाईम तिला देऊन ट्राय करणार आहे, खाते का ते. तिला पण रेडी केली, शूज वगैरे घातले तिने. आणि तिला खाली जायचं म्हटलं ना की ती एनी टाईम रेडी असते, एनी टाईम म्हणजे कधीही न्या. आणि हा नवीन वर्षातला पहिला दिवस आहे आणि पहिल्या दिवशी आम्ही असं एकदम मॉर्निंग बोलतात ना, एकदम मॉर्निंगला असं बाहेर चाललो आहे, ते पण ऑन बाईक. आणि पहिल्यांदा हे आम्ही असं गेलो तिघंजणं सकाळ सकाळ, एवढ्या सकाळ सकाळ ब्रेकफास्ट आणायला. आणि सगळे रेडी वगैरे झालो. पिल्लूला कॅप वगैरे घातली, बाबांनी कॅप घातली म्हणून पिल्लूनी पण ती कॅप टिकवून दिली नाही तर तिने पण काढली असती. सो अशा प्रकारे आम्ही रेडी झालो आणि खूप थंडी एवढी पण नव्हती, पण होती थंडी, त्याच्यामुळे तिला प्रिकॉशन म्हणून मग मी कॅप आणि स्वेटर घातले. उगाच सर्दी परत हे नको ते नको, त्याच्यामुळे मग मी घातलं. आणि नवीन वर्षाची सुरुवात आमची अशी काहीतरी झालेली. माझ्या डोळ्यावर भयानक झोप होती. नंतर दीपक आला, त्याच्यानंतर ती झोप निघून गेली. पिल्लूचं ते आहेच ठरलेलं की ती एनी हाव 5 वाजता तरी उठूनच जाते, कितीही तिला लेट झोपा, काही झोपा, कितीही दमली तरी ती 5 वाजता उठूनच जाते. आणि ते गाडीची जी हेडलाईट असते म्हणजे फ्रंट लाईट, ती दीपक तिच्या तोंडावर मारत होती, ती कशी करत होती. सो आता मी निघालो आहे ऑन बाईक आणि पिल्लूचे तोंडावरचे एक्सप्रेशन बघा, म्हणजे ती इतकी बडबड करत होती ना, हवेमुळे ते ऐकायला येत नव्हतं, पण तिची बडबड काय ना काय चालू होतं. आणि कॅप घातलेली ना त्याच्यामुळे अजूनच ती क्यूट दिसत होती. आणि रस्ता पण एकदम सुनसान होता, जसं की अगदी रात्रीच निघालं, पण बरं मस्त वाटत होतं असं थंड वातावरण. आणि 2-3 ठिकाणी स्टॉल असतात ते दीपकला माहिती आहे, कारण का सकाळी तो लवकर येतो, त्याच्यामुळे त्याला माहिती आहे की कुठे काय भेटतं ते सकाळ सकाळ. सो इथे मेंदूवडे त्यांनी ऑलरेडी काढून ठेवलेले, म्हटलं बरं झालं वेट करायला नाही लागणार. आणि गरम गरम होते, असं नाही आहे की थंड होते. ऑलमोस्ट तो 6 वाजता ओपन होतं त्यांचं शॉप, त्याच्यामुळे. आणि काहीतरी त्यांची ना ऑर्डर पण होती, त्याच्यामुळे ते पार्सल पण करत होते माईट बी, त्याच्यामुळे त्यांचं काढून घेतलेलं होतं मेंदूवडे, त्यामुळे वेट करायला लागणार नव्हतं. आणि पिल्लू बघा काहीतरी नवीन खायला दिसलं की ती तिथे गेलीच पाहिजे. मग तिथून तिला मी उचलून आणलं, कारण का तिथे ना तेल होतं, उगाच तिने हात वगैरे लावला, त्याच्यामुळे म्हटलं नकोच, रिस्क नको. सो तिला घेतलं, थोडंसं फिरली वगैरे. आणि इथे आहे ना ते मी मेंदूवडे आहेत ते सगळे काढून घेतले.
खाण्यासाठी. आणि फक्त आम्ही दोनच प्लेट आणलेले, एका प्लेटमध्ये काहीतरी चार होते माइट बी, आणि सांबार आणि चटणी, बस, बाकी काही नाही. खाल्लं पिल्लं आणि मग नंतर झोपून गेलो आम्ही, कारण का पिल्लू लवकर उठलेली 5 वाजता आणि माझी पण झोप झाली नव्हती. रात्री मी व्हिडिओ पिल्लू झोपल्यानंतर थोडंसं एडिट करत होती व्हिडिओला, म्हटलं सकाळी व्हॉइस ओव्हर देईल, असंच करते मी नेहमी. पिल्लू जेव्हा झोपते ना तेव्हा व्हिडिओ एडिट करते, कारण का तिला स्क्रीन टाईम कमी केला आहे ना, मग फोन हातात वगैरे घेतला की मग ती पण वाकून बघते, मग ते नकोच, त्याच्यामुळे थोडंसं मला त्रास होईल पण तिला तिची ती सवय मोडेल. आणि जसं मी किचनमध्ये गेली काहीतरी करायला आणि पिल्लू आलीच पाहिजे की काय करते बघायला. मेंदूवडा तयार आहे, सांबार चटणी पण तयार आहे आणि छोटी डिश आहे ती पिल्लूला दिली, कारण का तिला असे तुकडे तुकडे करून दिले. तिला थोडंसं क्रिस्पीनेस असला ना की तिला जाम आवडतं. सो आम्ही खाल्लं वगैरे. आणि आजचा जो सूर्यास्त आहे, सूर्योदय आहे तो अशा प्रकारे होता पहिल्या दिवसाचा. नंतर मग मी पण झोपली थोडं, नंतर पिल्लू पण झोपली आणि संध्याकाळच्या टायमिंगला मी म्हटलं थोडंसं क्लिनिंग करावी, म्हणून मग क्लीन करायला घेतलं. फॅनची अवस्था बघा, हॉलमधल्या फॅनवर पण खूप सारी डस्ट वगैरे जमलेली. इवन जे वॉलवरती मी असे प्लांट्स लावलेले आर्टिफिशियल, त्याला पण डस्ट जमलेली, भरपूर सारी डस्ट होती हॉलमध्ये. आणि मला काही करून पहिला हॉल क्लीन करायचा होता, कारण का कोण ना कोण येतं आणि मग ते हॉलमध्ये अशी डस्ट घाण दिसली ना की ती बरं नाही वाटत. त्याच्यामुळे मग मी ठरवूनच ठेवलेलं आज की, आणि तुम्ही वॉचवरती पण बघा किती डस्ट होती. सो ठरवून ठेवलेलं की काय आहे ते आजच्या आज क्लीन करावं. आणि हॉलमध्ये एवढं सामान नसल्या कारणाने ना ते इझी आणि पटकन अर्ध्या तासाच्या आतच क्लीन होऊन जातं. आणि सध्या कसं डिसेंबर मंथमध्ये सगळी धावपळ होती, गेस्ट वगैरे आलेले, त्याच्यामुळे ते आपण नेहमीच आपलं तिथे हात लावणं असतं, म्हणजे TV पुसणं किंवा काही गोष्टी आपण डेली रुटीनमध्ये करतो ते सगळं माझ्याकडनं मिस आऊट होऊन जायचं. सगळी कामं पटपट आवरायचे असायची, त्याच्यामुळे ते सगळं मिस आऊट जायचं. कधी मग मी आठवड्यातून एकदा तरी वॉलवरती असं झाडू किंवा काहीतरी मारते, पण ते सगळं माझ्याकडनं मिस आऊट गेलं आणि ते डस्ट जमा होत गेली. त्याच्यामुळे मग मी म्हटलं आज ठरवलं की काढूया, करूया सगळं काय ते. अशा प्रकारे जे प्लांट्स होते ना ते मी लावलेले. भरपूर जणांना हे प्लांट्स मी लावते ना ते आवडतात, माझ्या घरी येतात ना त्यांना पण ते प्लांट्स आवडतात. सगळ्यांचा एकच प्रश्न असतो की ते लावले कसे, लावायला एकदम इझी आहे, पण ते तुकडे तुकडे आहेत ना त्याच्यामुळे ते थोडंसं हार्ड जातं लावायला, पण मी करून घेते ते मॅनेज. नंतर मग वॉच तुम्ही बघितलं, वॉचवर किती सारी डस्ट होती. आणि हे जे प्रोडक्ट आहे ना ते मी मीशोवरून मागवलेलं, भरपूर आधी एकदम जुन्या रूमवर होते त्यापासून ते मागवलेलं. पण ह्याचा ड्रॉबॅक असा आहे ना की ते जेव्हा नवीन होतं ना तेव्हा ते नीट होतं, आणि जेव्हा आपण धुतो ना तेव्हा त्याचं कापसासारखा पुरा गोळा होऊन गेला आहे त्याचा. पण ठीक आहे, होऊन जातं त्याच्याने काम मॅनेजमेंट. सो त्याच्याने सगळं क्लीन करून घेतलं मी. क्लिनिंग करायला मस्त, म्हणजे वॉल बिलवरचं आहे ना डस्ट वगैरे त्याला निघून जाते आणि सगळं क्लीन होतं. झाडूने कसं आपण नीट एवढं क्लीन होत नाही, पण ह्याच्याने सगळं क्लीन होतं. सगळ्यात पहिलं मी पहिली पुढची वॉल क्लीन केली TVच्या इथली, कारण का तिथे खूप डस्ट होती, तिथे प्लांट्स लावते त्याच्यामुळे. आणि सोफ्याच्या इथली वॉल आहे ना एवढी अशी खराब होत नाही, पण होते. आणि जो स्लॅब असतो ना आपला, तिथे पण लिटरली डस्ट होती.
थोडेसे असे जाळे टाईप असतात ना ते लागलेले, कारण का फॅन 24 तास चालायचा आणि डस्ट तिथे खूप म्हणजे खूप उडते, तुम्हाला तर दिसलंच असेल. सो त्याच्यामुळे स्लॅब पण क्लीन करून घेतले आणि टीव्हीचा जो बॅक साईड आहे तिथे पण भरपूर सारी डस्ट जमलेली. तिथे जर आठवडा आठवडा क्लीन नाही केले ना की ते रॉड्स आहेत ना टीव्हीचे, तिथे आहे ना ती डस्ट जमा होऊनच जाते. टीव्हीवरती जमा होऊन जाते, जिथे मी रिमोट ठेवते ना तिथे जमा होऊन जाते. त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी ना क्लीन कराव्या लागतात, नाहीतर मग ते एकाच टायमिंगला असं जसं मला आता भारी पडतं आहे ना ते भारी पडतं, म्हणून गोष्टी जेव्हाच्या तेव्हा केल्या ना की त्या मला बऱ्या पडतात. त्याच्यामुळे मग मी जेव्हाच्या तेव्हाच करून टाकायचे, कारण का पिल्लूमुळे आपल्याला एवढं deep cleaning मला जमत नाही. त्याच्यामुळे गोष्टी आहेत त्या तेव्हाच्या तेव्हा क्लीन केल्या एक एक करून की मग तेवढा टाईम आहे ना वेस्ट नाही होत. सो टीव्ही वगैरे क्लीन करून घेतला. जेव्हा टीव्ही बसवला ना आम्ही तेव्हा मी ठरवलेलं की असंच बसवेल, ॲडजस्टेबलवाला जो स्टँड असतो ना त्याच्यावर पुढे मागे क्रॉस वगैरे करता येईल, असं बघायला पण इझी, कुठे आपण बसलो की पण इझी आणि क्लीनला पण इझी. नाहीतर मग टीव्हीच्या बॅक साईडला ना आपल्याला क्लीन करता येत नाही एवढं असं. जर नॉर्मल जो स्टँड असतो तो जर लावला ना वॉल स्टँड की त्याच्याने एवढं क्लीन करता येत नाही, पण ह्याच्याने आहे ना पाठचं वगैरे असं नीट क्लीन करता येतं आणि एकदम म्हणजे क्लीन राहतं. नाही तर मग जेव्हा आपण टीव्ही काढणार तेव्हाच ते क्लीन करावं लागणार. त्याच्यामुळे म्हटलं ठरवलं हेच घ्यावा. हा काहीतरी स्टँड आम्हाला ना 1000 रुपीजमध्ये पडलेला आणि जो नॉर्मल असतो ना तो 300 का असंच काहीतरी होतं, 300-200 समथिंगला होतं. सो टीव्हीच्या पार्टचा क्लीन केल्यानंतर पहिला आहे तो वॉच लावून घेतला, कारण का वॉच अशी होती ती काचेची गोष्ट होती आणि कधीच तो चुकून काय ठेवलं पडलं काय सामान हलवताना इकडचं तिकडे, त्याच्यामुळे मी म्हटलं पहिला वॉच आहे ते लावून घेते. लागत नव्हता माझ्याने पण कसा तरी लागला तो. ते झाल्यानंतर मग फोटो फ्रेम्स ज्या मी दुसऱ्या वॉलवरती लावल्या आहेत, जिथे छोटा सोफा ठेवला आहे तिथल्या ज्या आहेत त्या मी सगळ्या फोटो फ्रेम्स पहिला पुसून घेतल्या, कारण का त्याच्यावर पण डस्ट बसलेली खूप सारी. आणि तुम्हाला दिसत असेल मी ॲप्रॉन घातलं आहे किचनचा, का कारण का डस्ट, मी आंघोळ जस्ट केलेली आणि पिल्लू पण झोपलेली, मला हाच टाईम होता, म्हटलं जाऊन दे. आंघोळ जर मी नसती केली ना मग नंतर माझ्याने ती नसती झाली आंघोळ, कारण का पिल्लू मग मला चिपकून राहते, मग ती आंघोळ करायला डिले डिले होतं. म्हणून मी ठरवलेलं हेअर वॉश पण केलेला, रुमाल काढायचाच नाही केसाचा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत. आणि एवढं काय असं झाडायचं नव्हतं की भरपूर सारी डस्ट उडेल, त्याच्यामुळे तेवढंच करून घेतलं आणि ॲप्रॉन घालून घेतलं, जेणेकरून जी फ्रंट साईडहून डस्ट आपण झटकतो ती नको यायला म्हणून. सगळे प्लांट्स वगैरे आहेत ना ते मी बेबी शॅम्पू असतो ना त्याच्यामध्ये थोडा वेळ ठेवून दिले. आपले डार्क असतात ना शॅम्पूज, त्याच्यामुळे कसा कलर वगैरे प्लांट्सचा जातो, म्हणजे आर्टिफिशियल प्लांट्स आहेत डल पडतात, त्याच्यामुळे मी जे बेबी शॅम्पू असतात ना तेच यूज करते असं काही धुवायचं असेल तर. सगळं क्लीन वगैरे झालं, त्याच्यानंतर झाडू वगैरे मारून घेतला मी. एवढी काही डस्ट उडाली नव्हती पण होती डस्ट, त्याच्यामुळे मग पटकन झाडू वगैरे मारून घेतलं. एकदाच असं वॉल वगैरे क्लीन झाली ना की असं वाटतं वा किती मस्त क्लीन अँड नीट वाटतंय सगळं. सो पटपट कचरा काढून घेतला.
आणि जर तुम्ही आंघोळ केली असेल, कपडे खराब करायचे नसेल ना, तर हा जुगाड बेस्ट आहे. आपल्याकडे ॲप्रॉन असेल ना, तो घालून घ्यायचा, म्हणजे टी शर्ट खराब होणार नाही. आणि मी घातला पण नसता, टी शर्ट चेंज केलं असतं. आणि मग कसं होतं, पिल्लू उठली ना डिरेक्टली की मग तिला माझ्याकडे यायचं असतं, मग ते डस्ट वगैरे टी शर्टवर असते, मग तिला घ्या, मग तिला परत खोकला वगैरे सर्दी वगैरे होते त्याच्यामुळे. आणि इथे ना आता माझे मी पुसून वगैरे घेतलं त्या साईडचं मॉपनी. आणि माझी इथे ॲडजस्टमेंट चालू होती की टिपॉय सॉरी टेबल आहे तो कसा ठेवायचा, कारण का जी देवाऱ्याची दिशा आहे ना ती माझ्या आधी चुकीची होती, आता आहे ती बरोबर आहे. सो माझं तेच चालू होतं की मी कसा स्टूल ठेवू, टेबल ठेवू, ते चालू होतं, पण काही ते झालं नाही. सो जैसे तेच ठेवलं मी. पण आता थोड्या दिवसांनी आहे ना माझ्या घरी फिश टँक येणार आहे फायनली परत एकदा. कारण का आम्ही जेव्हा श्रेयसकडे गेलेलो, म्हणजे माझ्या मावशीकडे गेलेलो, त्याच्याकडे ना फिश टँक आहे आणि तिथे ना पिल्लू ना खूप इन्वॉल्व झालेली फिशमध्ये, म्हणजे दिवसभर तिथे फिशना बघत होती, तिचा तेवढा टाईमपास झालेला. सो मग दीपकने डिसाईड केलं की फिश टँक आपण ठेवूया, ॲटलिस्ट तिचा जो टाईमपास आहे ना, तिचा जो टाईम आहे ना त्याच्यामध्ये इन्वॉल्व होईल आणि ती एंगेज राहील त्याच्यामध्ये. सो म्हणून मग आम्ही फिश टँक घ्यायचा डिसाईड केलं परत. म्हणजे सेकंड हँडच आहे, श्रेयसकडेच आहे, सगळं काही आहे त्याच्यामध्ये. सो तोच येईल घरी, आता कधी येईल ते माहीत नाही, पण लवकरच येईल. सो मग तो टेबल आहे तो एंगेज होऊन जाईल आणि जे मंदिर आहे त्याला वरती आम्ही ड्रिल करून हे करू, हँग करून देऊ. आणि मला हॉलमध्ये ना हँग नको हवे होतं, पण आता काय करणार, पिल्लूसाठी काही ना काहीतरी करावं लागेल, त्याच्यामुळे मग मंदिर आहे ते आम्हाला हँग करावंच लागेल. सो इथे आहे ते मी लादी वगैरे आता पुसून घेतली मस्तपैकी, कारण का सगळं झालेलं, पिल्लू उठायचा ऑलमोस्ट टाईम झालेला. सो सगळं काही करून घेतलं आणि लादी पुसल्यानंतर आठवलं, अरे यार फॅन पुसायचा राहिला मेन म्हणजे, कारण का डस्ट बसली ना की मग त्याच्यावर ते जो फॅन आहे ना तो प्रॉपर फिरत नाही, त्याच्यामुळे मग म्हटलं पहिला जो फॅन आहे तो पुसून घेते. मी फॅन मोस्टली करू ना पिल्लूचे जे वाईप्स असतात ना, वेट वाईप्स, त्याच्याने पुसते, जेणेकरून डस्ट आहे ना त्या वाईप्सला चिकटून जाते. आणि जर सुका फडका घेतला ना की मग ती डस्ट आहे ना ती सगळीकडे पडते, आपल्या अंगावर पडते, त्याच्यामुळे ते नको वाटतं मला. सो मी असं सगळं आहे ते करते. भरपूर सारे हॅक पण बघितले आहेत मी, कुशन कवर घ्यायचं, ते टाकायचं, हे करायचं, पण तेवढ्या गोष्टी करणं ना एवढे बोलतात ना एवढे नखरे करायला टाईम नाही राहत. जेव्हा बेबी असतो ना तेव्हा नाही राहत, जेव्हा बेबी मोठा होईल ना तेव्हा मी पण तसंच करेल, पण आता तसं नाही होत. जे काही हातात भेटेल, जे काही पटपट होईल ना त्या उद्देशाने आपण सगळं करत असतो. ज्या नवीन मम्मी आहेत त्यांना तर माहिती असेल, ज्यांना सेकंड बेबी असेल ना तर ते एकदम सुपर ॲक्टिव्ह मॉम असतात. आणि आम्हाला आपण असतो ना नवीन, त्यांना कसं एवढं असं पटपट जमत नाही आणि आपल्याला आयडिया नसते. सो जसं आहे तसं आपण करतो आणि सगळं आहे ते माझं क्लीन अँड नीट झालं. आता फक्त राहिला होता तो सोफा. सोफा आहे तो मी प्रॉपर क्लीन करणार आहे, वॉश करून, म्हणजे नीट क्लीन करणार आहे. त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये तुम्हाला समजेलच. आणि ते क्लीन वगैरे केलं मी, तो व्हिडिओ अपलोड होईलच. आणि ही कुशन आहे ना मला खूप आवडते.
मी नाही सहसा ही टाकत, कारण का कोणी डोक्याखाली ही कुशन घेतली ना की मला जाम राग येतो, त्याच्यामुळे मी सहसा नाहीच टाकत. असं काय असेल ना तरच टाकते. सो सोफा वगैरे क्लीन आणि त्याची बेडशीट वगैरे चेंज केली. नंतर दीपक उठलेला, मग म्हटलं चहा ठेवते, माझं पण सगळं आवरलेलं. सो पहिला चहा वगैरे ठेवला मस्तपैकी. आणि चहा अशी गोष्ट आहे ना की दीपकला भयंकर आवडते आणि त्याच्यामुळे मला पण ती हॅबिट झाली आहे 2 टाईम चहा पियाची, कितीही टाईम चहा पियाची. आणि नंतर पिल्लू उठली, पिल्लूला थोडं फ्रेश केलं, तिला बनाना वगैरे फीड केलं आणि आम्ही जाणार होतो डॉक्टरकडे. म्हणजे इयरली चेकअप किंवा असं 6 महिन्यांनी चेकअप तिचा आम्ही करतोच, म्हणजे डॉक्टरने अपॉइंटमेंट घेतलेली असते. सो त्याच्यामुळे मग आम्हाला जायचं होतं तिकडे. सो तिकडे गेलो आणि थोडंसं त्याला विचारायचं, डॉक्टरांना विचारायचं पण होतं काय काय गोष्टी. सो त्याच्यासाठी पण जायचंच होतं आम्हाला. आणि मग तिकडनं जाऊन आलो. आणि पिल्लूची मस्ती बघा कायचं. पिल्लूचं म्हणणं होतं की मला आता झोपव, पण मला तिला झोपवायचं नव्हतं, तिला कसं तरी एंगेज करायचं होतं. आल्या आल्या पहिला दिवा वगैरे लावून घेतला आणि दीपक गेलेला खाली, कारण का भुर्जी पाव करायचं होतं. सो पाव वगैरे आणायला गेलेला तो. आणि हा वर्षातला पहिला दिवस होता आणि रात्री असं डिसाईड झालेलं. आणि प्लांट सुकत ठेवलेले ते काही अजून सुकले नव्हते. आता ते लावायचा मुहूर्त मला कधी भेटतो ना काय माहिती. आणि पिल्लूला आम्ही येता येताना हे टॉय आणलं, तर त्याच्यासोबत ती खेळत होती. आणि इथे ना मी पिल्लूचं जेवण आहे ना ते करत होती. पिल्लूला मी केलेली अंडा करी केलेली, सो त्याची प्रिपरेशन चालू होती. आणि माझ्या मावशीचा फोन आलेला, तर अशाच गप्पा वगैरे मारत होती मी मावशीजवळ, आणि जेवण पण करत होती. गप्पा मारत मारत जेवण केलं ना की म्हणजे गप्पा मारत मारत जेवण किंवा काम केलं ना की कसा टाईम निघून जातो ना मला अजिबात कळत नाही. इवन मी माझी मैत्रीण पण आहे तिच्यासोबत पण असं कधी व्हिडिओ कॉल, म्हणजे पुरा दिवस आमचा व्हिडिओ कॉल चालू असतो. कधी क्लिनिंग वगैरे करत असतो ना, बघत तर नाही पण असाच व्हिडिओ कॉल चालू असतो, व्हॉईस कॉल नाही पण व्हिडिओ कॉलवर आम्ही दोघी सगळ्या क्लिनिंग वगैरे करत असतो. म्हणजे ती काय करते, मी काय करते, तिचं केवढं झालं, माझं केवढं झालं, अजून किती बाकी आहे, काय बाकी आहे, या सगळ्या गोष्टी चालू असतात आमच्या. आणि त्या ह्याच्यामध्ये आमची जी क्लिनिंग आहे ना ती पण होते. पिल्लूचं जेवण करता करता ती पण तिचं जेवण करत होती. ती सारखी सारखी येत होती म्हणून मी तिला जे आहे ते बाउल्स दिले, त्याच्यासोबत ती खेळत होती. आणि मी आमचा डिनर असा काहीतरी होता आजचा. चलो बाय.